गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Rahuri शहरातील श्री साई टायर शोरूमला भीषण आग लागून नव्या ट्रॅक्टरसह चारचाकी वाहनं आगीत भस्मसात झाली आहेत आणि लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शहरातील नगर मनमाड महामार्गालगत श्री साई टायर शोरूम आहे. या शोरूमला गुरुवारी 15 मेला पहाटे विजेच्या शॉर्ट सर्किटनं भीषण आग लागली, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. साहेबराव गाडे यांच्या श्री साई टायर शोरूममधून धूर निघत असल्याचं शेजारीच असलेले विरकर नामक तरुणानं पाहिलं. त्यानंतर ही माहिती त्यानं शोरूमचे मालक गाडे यांना दिली. आग लागल्याची माहिती राहुरी, देवळाली प्रवरा आणि श्रीरामपूर नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला लागताच सुरुवातीला राहुरी नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण केलं गेलं. त्यानंतर देवळाली प्रवरा आणि नंतर श्रीरामपूर नगर परिषदेचं अग्निशमन पथक येऊन या तीनही पथकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला, तर तब्बल 2 तासांनी ही आग आटोक्यात आली. शोरूममध्ये सर्व चारचाकी वाहनांचे टायर असल्याकारणानं आगीनं मोठा भडका घेतला. ही आग विझवताना मोठी पळापळ झाली. घटनेची माहिती समजताच शहरातील अनेक व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही धाव घेतली. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, शिवसेनेचे देवेंद्र लांबे, उद्योजक सतीश घुले, प्रमोद सुराणा यांसह अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. आग विझवण्यासाठी राहुरी नगर परिषद अग्निशमन विभागाचे राजेंद्र पवार, विलास गडाख, बाळासाहेब पवार, नंदू मोरे, तर देवळाली प्रवरा नगर परिषदेचे भारत साळुंखे, सकाहरी सरोदे, सुनील ताठे, श्रीरामपूर नगर परिषद अग्निशमनचे संतोष रासकर, रोहित जाधव, लखन दाभाडे यांनी मोठे परिश्रम घेतले. अचानक आग लागल्यामुळे गाडे कुटुंब आणि नातेवाईकांची मोठी धावपळ झाली. आगीमध्ये शोरूममध्ये असलेले 4 नवे ट्रॅक्टर यासह चारचाकी वाहनांचे नवे जुने टायर, स्पेअर पार्ट्स, फर्निचर यांचं मोठं नुकसान होऊन कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय असा अंदाज व्यक्त केला जातोय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C News Marathi, Rahuri. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.